महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून आयोजित खेड शहर शिवसेना सार्वजनिक नवरात्र उत्सवाला खेडवासियांचा मोठा प्रतिसाद मिळत असून दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी प्रसिद्ध अभिनेत्री अनुष्का सरकटे व गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या सौभाग्यवती श्रेयाताई कदम यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. यावेळी अभिनेत्री अनुष्का सरकटे व श्रेयाताई कदम यांनी खेडवासियांसमवेत दांडिया रासमध्ये सहभाग घेतला व खेडवासियांची मने जिंकली. यावेळी अभिनेत्री अनुष्का सरकटे व श्रेयाताई कदम यांनी खेडवासियांशी थेट संवाद देखील साधला. यावेळी शिवसेना, युवासेना, युवतीसेना, महिला आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते व हजारोंच्या संख्येने खेडवासीय उपस्थित होते.
नमस्कार खेडकरांनो, मी असं ऐकलं होतं की खेडचं निसर्ग सौंदर्य जेवढं प्रसिद्ध आहे तेवढाच प्रसिद्ध आवाज ह्या खेडकरांचा आहे. बोला, करायचा का अंबेचा उदो उदो?
हो.
बोला अंबाबाईचा,
उदो उदो.
बोला तुळजा भवानी आईचा, बोला रेणुका मातेचा, आई सप्तशृंगीचा. हा, आता असं वाटतंय की मी खेडला आलीये, खेडकरांचा आवाज ऐकतीये. नाही तर आतापर्यंत मी मराठवाड्याची मुलगी आहे. मी लहानपणापासून एवढंच ऐकलं होतं की कोकणाची माणसं लई भारी. आज कसा माझा विश्वासही बसला की खरंच बाबा कोकणातली माणसं लई भारी असतात आणि तुमच्या सगळ्यांचा हा जल्लोष मी माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. खरं तर मला माहिती आहे की पावसामुळे सगळ्यांना ह्या कार्यक्रमामध्ये तेवढ्या गर्दीने सामील होता नाही आलं, पण एवढा पाऊस असताना सुद्धा एवढी गर्दी आज मला बघायला मिळाली. तुमच्या सगळ्यांचा जल्लोष थोड्या वेळासाठी का असेना मला बघायला मिळाला आणि तो नक्कीच मी माझ्यासोबत इथून घेऊन जाणार आहे. तुमच्या सगळ्यांना मी नवरात्री उत्सवाच्या शुभेच्छा तर देणारच आहे, पण आज मला ह्या नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने खेड तालुक्याला, रत्नागिरी जिल्ह्यात मला योगेश दादांनी, श्रेयाताईंनी बोलवलं, त्यांचं मी अगदी मनापासून आभार मानते. आणि आभार आमच्या कारभारी लयभारी जी माझी मालिका होती त्या मालिकाच्या स्टाईलमध्ये त्यांचे आभार मानताना म्हणते की गावात झालाय जल्लोष, शेजारी पाजारी सगळ्यांनीच लावली आहे नवरात्री उत्सवाला हजेरी. अरे गावात झालाय जल्लोष, शेजारी पाजारी सगळ्यांनीच लावली आहे नवरात्री उत्सवाला हजेरी, कारण इथल्या कारभारी श्रेयाताई कदम आणि इथले कारभारी योगेश दादा कदम आहेत जगात लय भारी, आहेत जगात लय भारी. Thank you, thank you so much.
सर्वप्रथम आज उपस्थित माझ्या सगळ्या माता भगिनी, मित्र, भाऊ, बहीण सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा देते. सर्वप्रथम तुमचे सगळ्यांचे आभार मानते आणि आज आपल्या नवरात्री देवीचे आभार मानते, कारण का गेल्या नवरात्रीत जेव्हा आपण इकडे नवरात्री उत्सव ठेवलेला तेव्हा तुमचे आमचे सगळ्यांचे, आमचे नाही माझे दादा नाही, तुमचे दादा लाडके दादा आमदार होते, बरोबर की नाही? आणि तुम्ही सगळ्यांनी तुमच्या प्रेमाने, आशीर्वादाने आणि मताने यावेळी दादांना फक्त आमदार म्हणून निवडून नाही आले, दादा नामदार म्हणून खेड शहरात परत आले. त्याचा सगळा श्रेय मी तुम्हाला देते. नाव माझं श्रेय, पण श्रेय हे सगळं माझ्या खेडवासींना जातं. आणि असंच प्रेम, असाच आशीर्वाद हा तुम्ही आमच्या सोबत ठेवाल अशी इच्छा व्यक्त करते. आणि मला माहिती आहे जे परंपरा योगेश दादाने सुरू केलेली, तुमच्या इच्छेप्रमाणे दरवेळी दादांना तुम्ही जी जी नावं सुचवतात, दादा त्या त्या सेलिब्रिटीजला बोलवतात. आणि आज अनुष्काताई आलेल्या आहेत, तर अनुष्काताई मी तुमचे खूप खूप आभार मानेन की तुम्ही एवढ्या लांबून मुंबईवरनं प्रवास करून आणि त्यांना आता परत मुंबईला जायचंय, पण ते फक्त आपल्यासाठी, मला माहिती आहे उशीर झालेला, पाऊस पडत होता त्यासाठी ते थांबले आहेत, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते. त्या सगळ्यांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या शुभेच्छा देते. इकडेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.